या ठिकाणी गावच्या या मैदानावरती शेतकरी योद्धा शरदरावजी जोशी यांच्या नावाने एक क्रीडा संकुल आहे आणि खऱ्या अर्थाने पुढच्या काळात आपल्या पिढीला चांगल्या पद्धतीची खेळासाठी असणारे आवश्यक मैदानं देखील असणं गरजेचं आहे. म्हणून मी आता शरद भाऊंनी जी सूचना केली, भाऊ आपण जे सुचवलंय त्याला तालुक्याचा दर्जा देऊन तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या स्पर्धा व्हाव्यात अशा पद्धतीचं एक दर्जेदार क्रीडा संकुल आपल्या नेतृत्वात पिंपरी पाईट जिल्हा परिषदमध्ये गटामध्ये करण्याचा आपण संकल्प आजच्या या उद्घाटनाच्या निमित्ताने करूया. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब सहा तारखेला आपल्या खेड तालुक्यात देखील येत आहेत. मावळमध्ये एका कंपनीचं उद्घाटन आहे, पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन खेडमध्ये देखील विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने येत आहे. त्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीच्या क्रीडा संकुलाचा प्रस्ताव तयार होत असताना भंडारा डोंगर, भामचंद्र डोंगर आणि गोरावडेश्वर डोंगर हे शरद भाऊनी आम्हाला सुचवलेला एक अत्यंत चांगल्या पद्धतीचा तीर्थक्षेत्र विकासाचा कॉरिडॉर हा देखील येणाऱ्या काळात करण्याचा आपला प्रयत्न आहे. म्हणून आज ही स्पर्धा या ठिकाणी होत असताना मला मनापासून शरद भाऊ तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं आणि तुमचं अभिनंदन करायचं आहे. मित्रांनो, आपण सर्वजण खूप नशीबवान आहात. या एक्केचाळीस गावातील, मला विश्वास भाऊनी आता सांगितलं की एक्केचाळीस गावातीलच आयकॉन असलेला कुठलाही खेळाडू नाही, परंतु सामान्य आमच्या गावातला ग्रामीण प्रत्येक क्रिकेट खेळणारा खेळाडू त्याला या निमित्ताने एक चांगल्या पद्धतीची संधी उपलब्ध करून द्यावी हा प्रयत्न विश्वास भाऊ तुम्ही जो ठरवलाय हे देखील कौतुकास्पद आहे. जो मोठा असतो त्याला सतत सन्मान मिळत असतो, पण जो छोटा असतो त्याला मोठं करण्याचं काम अशा मा-, स्पर्धेच्या माध्यमातून आपण करताय, ही खऱ्या अर्थाने अभिनंदनाची गोष्ट आहे. आणि हे सर्व होत असताना शरद भाऊंना ज्या पद्धतीने आपण सर्वजण आशीर्वाद देताय, शरद भाऊंच्या पाठीशी या एक्केचाळीस गावातील पिंपरी पाईट गटातील सर्व मंडळी सातत्याने विकासाच्या माध्यमातून काम करणारा एक नेता म्हणून त्यांची ओळख आहे. मित्रांनो, आम्हाला अभिमान आहे की त्यांच्या नेतृत्वात आज आम्ही पक्षाचं काम करत असताना जिल्ह्यामध्ये शरद भाऊंनी ज्या पद्धतीने आपल्या कामाचा ठसा उमटवला त्यामुळं राज्यामध्ये आज आमचा पुणे जिल्हा उत्तर ग्रामीण हा पहिल्या दहामध्ये संघटनेच्या माध्यमातून कामामध्ये कार्यरत असलेला आम्ही पाहतोय.
ही खऱ्या अर्थाने त्यांच्या कामाची पावती आहे. रात्री असो दिवसा असो, सतत वेगवेगळ्या योजना, सतत संघटनेसाठी जनतेसाठी काम करत राहणं आणि त्या कामाच्या माध्यमातून एक समाधान प्राप्त करणं. आता शरद भाऊ, तुमचे व्हिडिओ बघितल्यानंतर खूप समाधान वाटतं. मी येत असताना एक व्हिडिओ बघितला, तुम्ही एका चांगल्या पद्धतीच्या वन जंगलामधून आज काहीतरी व्हिडिओ सकाळी पाहिलाय. किंवा आमच्याकडं कोंडेश्वर महाराजांचं मंदिर आहे आणि आपण इकडं कोंडेश्वर, कोंडेश्वराचं खूप चांगल्या पद्धतीचं पर्यटक क्षेत्र म्हणून त्या ठिकाणी तीर्थक्षेत्राचा विकास करताय. ही येणाऱ्या काळातली गरज आहे. आज आपल्याला सगळं काही मिळेल, पण उद्या जर मैदानच नसेल तर आमची पुढची पिढी कुठे खेळणार, त्यांच्यासाठी चांगल्या पद्धतीचं ग्राउंड कुठं असणार, तर ते या निमित्ताने आपण यशस्वी करताना पाहत आहोत. या स्पर्धेच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना ज्या संघाने भाग घेतला, जे संघाचा कर्णधार आहे, उपकर्णधार आहे आणि यष्टीरक्षक आहे, गोलंदाज आहे, या सगळ्यांवर खूप मोठी जबाबदारी असते. मी देखील दहा वर्ष क्रिकेट खेळलेलो आहे. रोज उठायचं, सकाळी नऊ वाजता दहा वाजता मैदानावर यायचं. त्यावेळेस गाड्या फोर व्हीलर नसायच्या, एका गाडीवर तिघ जण, पाच गाड्यांवर पंधरा जण. आज ह्या गावात, उद्या त्या गावात, दिवस दिवसभर क्रिकेट खेळत असताना जो आनंद घेतलाय मित्रांनो, ही सर्वात मोठी तुमच्या आयुष्यातली तुम्हाला मिळालेली देणगी आहे. तुमच्या माध्यमातून येणाऱ्या काळात आता I P एलच्या मॅचेस आपण बघतो, पण हे करत असताना याच्याबरोबर आपण कुठला व्यवसाय करू शकतो, कुठलं काम करू शकतो, याच्यावर देखील तेवढंच आपण प्राधान्याने लक्ष दिलं पाहिजे. आज दिवस दिवसभर आपल्या संघासाठी, आपल्या गावासाठी खेळ खेळ देशात खेळणारा खेळाडू देखील पाहायची संधी प्राप्त हो, हीच खऱ्या अर्थाने या स्पर्धेच्या निमित्ताने मनापासून अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो. खेळाडूंनी आपल्या खेळाच्या माध्यमातून आपल्यामध्ये असलेलं कौशल्य दाखवावं आणि त्या माध्यमातून आपल्या संघाला यशस्वी करावं एवढं आवाहन करतो. आपल्याला शुभेच्छा देतो. शरद भाऊच्या सर्व टीमला शुभेच्छा देतो आणि.